Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पंचायत समितीसाठी कार्वेच्या रोशन जाधव यांच्या नावाचा एकमुखी निर्णय. आमदार सुहास बाबर यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात काय ठरलं? आमदार सुहास बाबर आपल्या भाषणात काय म्हणाले? चला चला, दिवाळी आली. के एस के मॉलमध्ये खरेदीची वेळ झाली. सांगली नंतर आळसंदमध्ये पहिल्यांदाच भव्य मॉल, सर्वच वस्तू एकाच छताखाली. दोन हजारांच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट वस्तू, पाच हजारांच्या कपडे खरेदीवर दहा किलो साखर फ्री. गृहोपयोगी वस्तू व सर्व प्रकारचा किराणा माल योग्य दरात. सर्व प्रकारच्या जेंट्स, लेडीज, लहान मुलांचे फॅन्सी कपडे व रेडीमेड कपड्यांचं भव्य दालन. भांडी, गिफ्ट, गॅलरी, ज्वेलरी, सर्व नामवंत कंपन्यांचे चप्पल व बूट मिळण्याचं एकमेव ठिकाण के एस के मॉल, आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. खानापूर तालुक्यातील कार्वे येथील नूतन बांधण्यात आलेल्या ग्रामपंचायत कार्यालयाचं उद्घाटन आमदार सुहास बाबर व युवा नेते अमोल बाबर यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. ग्रामपंचायतीनं स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर व आमदार सुहास बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली गावात मोठ्या प्रमाणात विकास कामं केली. आज देखील नूतन ग्रामपंचायत इमारतीचा उद्घाटन सोहळा लोकप्रतिनिधींच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी उद्घाटनानंतर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये कार्वे ग्रामपंचायतीचे सदस्य आणि सोसायटीचे माजी संचालक रोशन रमेश जाधव यांच्या नावाची चर्चा झाली. पंचायत समितीच्या रिंगणात त्यांनी उतरावं आणि आमदार बाबर यांनी त्यांना संधी द्यावी अशी एकमुखी मागणी गावातील अनेकांनी यावेळी केली. यावेळी कार्वे गावासह पंचक्रोशीमधील सर्व मान्यवर मंडळी उपस्थित होते. त्यांनी देखील रोशन जाधव यांच्या नावावर पसंती दिली. रोशन जाधव हे युवा नेते आहेत. गावामध्ये व परिसरामध्ये त्यांचं चांगलं काम आहे. युवकांचं संघटन, ज्येष्ठ लोकही त्यांच्या कामावर खुश आहेत. रात्री अपरात्री कधीही कॉल करा, कसल्या पण कामाला ते कॉल उचलतात. टेंभूचं पाणी गावाला आणण्यासाठी ते स्वतः रात्री कॅनॉलवर जाऊन झटत होते. म्हणूनच अनेकांच्या मदतीला झटणारा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आज त्यांच्या उमेदवारीच्या निमित्तानं पंचायत समितीच्या रिंगणात त्यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे एक अभ्यासू आणि कर्तृत्व संपन्न असलेला युवा नेता म्हणून रोशन जाधव यांचं नाव पंचायत समितीच्या रणांगणात समोर आलंय.
भैया, कामांच्या बाबतीत भरपूर कामं झालेली आहेत, मागायसारखं काहीच नाही माझ्या दृष्टिकोनातून. भरपूर निधी आपण दिलाय, भरपूर म्हणजे भरपूर. मला काय मागायची गरज नाही भैया, मागणाऱ्यांनी मागितलंय भरपूर, मी एकच मागणार आहे भैया.
दोन हजार सहा साली आमच्या रमेश भाऊंना पंचायत समितीला पराभव पत्करावा लागलेला आहे भैया. यावेळी त्यांची कसर भरून काढण्यासाठी रोशन भैयाच्या पाठीमागं आपण ताकद द्यावी एवढीच प्रामाणिक विनंती मी करतो. आणि रोशन भैयाबद्दल बोलायचं म्हटलं तर या पंचकृषीत रात्रीच्या बाराला जरी त्याला मेसेज केला, कॉल केला तर नाही रिसीव्ह केला तर नाव बदलून ठेवायचं. आता तुम्ही इथं बसून कुणीही त्याला मेसेज करायचा नाही, तुमच्या मेसेजचा रिप्लाय दिला तर मी स्टेजवरून खाली उतरतो. कार्यकर्ता कसा जपायचा हे रोशन भैयाकडून शिकावं. आजपर्यंत जे गावात कामं विकास झाला, या कार्वेगावचे आदर्श सरपंच बाळासू भाऊ भाऊ, या बाळूभाऊंचा एक आदर्श सरपंच असा सरपंच आम्हाला लाभला, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही घडलोय. गावात भरपूर विकास बाळूभाऊंनी केलाय. स्वतः ग्रामपंचायत शिपाई आपले कर्मचारी जे काकेत फाईल घेऊन उभा राहणार, सरपंच स्वतः टेप धरणार. इथला कोबा टाकताना सरपंचाने स्वतः टेप पकडलेला आहे माप घ्यायला. म्हणजे कुठल्याही पदाचा अभिमान गर्व न बागळ बाळगता काम करणारे मंडळी आहेत भैया. अशीच साथ तुमची आमच्या गावावरती नेहमी राहावी.
भैया, तुमच्याकडे एक मी सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून एक मागणी करणार आहे. ज्या पद्धतीनं या कार्वे गावचं नेतृत्व करतायत, मी एक छोटीशी मागणी आपल्याकडे करणार आहे, ती अशी आहे की आपल्या तुमच्या लाडके रोशन भैया यांना आपण पंचायत समितीमध्ये काम करण्याची संधी द्यावी. यासाठी खरं तर मी या ठिकाणी उभा राहिलोय. आपल्या या गावासाठी भाऊंनी ज्या पद्धतीनं निधी दिला त्याच पद्धतीनं भैयांनी देखील अतिशय लाखो कोट्यवधी रुपयाचा निधी या गावासाठी दिला, त्याबद्दल भैयांचे मी आभार मानतो आणि इथं माझं दोन शब्द संपवतो.
आज आपल्या कार्वे गावामध्ये नवीन ग्रामपंचायत उद्घाटनाचा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाला उपस्थित सर्व ग्रामस्थ तसेच आपल्या पंचक्रोशीतून आलेले सर्व गावचे सरपंच, उपसरपंच तसेच माजी सरपंच असे सर्व पंचक्रोशीतून ज्यांना ज्यांना आपण फोन केला आम्ही ते सर्वजण इथं उपस्थित आहेत. त्यांचं मी प्रथमतः आभार मानतो, त्यांचं स्वागत करतो. आणि आज जो कार्यक्रम उद्घाटनाचा आहे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आपण सुहास भैयांना बोलवलं आणि आमदार सुहास भैया बाबर तसेच अमोलदादा बाबर यांना आपण निमंत्रण देऊन त्यांच्या पाठीमागे लागलो होतो की आम्ही एक महिना झालं, आम्हाला एक दिवस द्या आणि उद्घाटन घ्यायचं आहे. जो कार्यक्रम आपण उद्घाटनाचा घेणार आहे हा कार्यक्रम ग्रामपंचायत नवीन इमारतीचा हे त्यांच्याच मार्फत आपण मंजूर केले. अनिल भाऊ असताना आम्ही मागणी केलेली होती ग्रामपंचायतची. ह्या मागणीच्या अनुषंगानं त्यांनी आम्हाला चांगल्यात चांगली आणि आपल्या खानापूर तालुक्यामध्ये ग्रामपंचायत सगळ्यात चांगली कारवेज व्हावी असं त्यांनीही प्रयत्न केले. ह्या प्रयत्नाला यश आलं म्हणून आज हा कार्यक्रम इथं आपण ठेवलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित सर्व गावचे सरपंच, महिला सरपंच आलेले आहेत, चिंचणीचे आहेत, तसेच लोकनियुक्त सरपंच आळसणचे आहेत, तसेच लोकनियुक्त सरपंच कुर्लीचे आहेत, तसेच आळतेगावचे काही नागरिक आहेत. मला आता मी सर्वांची नावं घेणार नाही, मला जे मनोगत करायचं आहे आणि मला जे काय सांगायचं आहे ते मी इथून पुढे सांगतो. आणि मी गेले दहा ते बारा वर्ष झालं मला गावाने साथ दिली आणि गावानं मला निवडून देऊन बाळूभाऊ तुम्ही गावासाठी काहीतरी करचाला म्हणून मला त्यांनी मदत केली आणि मतदानाच्या स्वरूपातून मला निवडून दिलं, त्याचा मला अभिमान आहे. आणि कार्वेगावच्या सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी यांचं मी मनापासून स्वागत करतो या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यात. तसेच खानापूर आटपाडी मतदारसंघासाठी एक चांगले आमदार म्हणून सुहास भैया सुहास भैया अनिल भाऊ बाबर असं म्हणावंच लागतंय, कारण अनिल भाऊंनी जो हा मतदारसंघ घडवला आणि अनिल भाऊंच्या वरती जे सर्व आपल्या मतदारसंघातील सर्व ग्रामस्थांनी जो विश्वास दाखवला त्याचं आज हे फलित आहे म्हणायला काही हरकत नाही. आज या कार्यक्रमासाठी उपस्थित खानापूर पंचायत समितीचे बी डी ओ साहेब संताजी पाटील साहेब आहेत, तसेच आम्हाला मदत केलेले ह्या कार्यालयासाठी केंद्रे रावसाहेब आहेत, तसेच सर्वांचं मी आता नाव घेऊ शकत नाही. भैया, आजपर्यंतच्या ह्या बारा वर्षाच्या कार्यकाळामध्ये भरपूर असा निधी अनिल भाऊंनी दिला, तसेच तुम्हीही जो शब्द आम्ही बोललो तो शब्द तुम्ही पुरा करून दाखवला. हे कार्यालय मागत असताना अनिल भाऊंच्याकडे आम्ही बराच वेळा पाठपुरावा केला. भाऊंनी सुद्धा त्या पद्धतीनं आम्हाला एक अशी लेटर वगैरे दिले आणि सांगितलं की तुम्ही जिल्हा परिषदला जावा, तिथं मी सांगून ठेवले, तिथं तुम्ही भेटून या. पण आम्हाला असा त्यावेळचा प्रसंग होता की आम्हाला पंधरा लाख रुपये बाहेर भेटत होते आणि काळ जसा एक महिन्याचा गेला त्यावेळेला आम्हाला समजलं अजून रक्कम वाढलेली आहे. रक्कम वाढलेली आहे म्हटल्यानंतर आम्हाला आनंद झाला आणि पंचवीस लाख रुपयाचा निधी ह्या कार्यालयासाठी मंजूर झाला. आणि त्यात सुद्धा उर्वरित थोडाफार कमी पडत होता. ग्रामपंचायत कार्यालय कशा पद्धतीनं असावं तर चांगलं असावं अशा पद्धतीनं करण्यासाठी आम्ही ग्रामपंचायतीमधून एक पाच लाख रुपये त्यात वर्ग केले आणि तीस लाख रुपयाचा निधी ह्या कार्यालयासाठी आपण वापर केला. आणि हे कार्यालय बांधत असताना पुढचं नियोजन इथून पुढच्या पाच पंचवीस पन्नास वर्षाचं नियोजन असावं अशा पद्धतीनं आपण केलेलं आहे. आणि मला सांगायचं आहे, मी ज्या वेळेला बारा ते पन्न सतरा ह्या काळामध्ये सरपंच होतो त्यावेळेला सुहास भैया पंचायत समितीचे उपसभापती होते आणि उपसभापती असताना आम्ही त्यांच्याकडे मागणी करायचो आणि ती मागणी आमची तत्काल आमची पूर्ण व्हायची. आणि जसं आम्ही सरपंच झालो भैया त्यावेळेला असायची दुष्काळ पडला, त्यावेळेला विहिरीला पाणी नाही, कुठं बघायला पाणी भेटत नव्हतं. अशा पद्धतीच्या त्या काम वेळी आम्हाला अनिल भाऊनी आणि सुहास भैयांनी तर इतकं मार्गदर्शन केलं आणि त्यांनी इतकं काम चांगलं केलं. आम्हाला दोन टँकर दिले पंचायत समितीचे आणि ते टँकर आम्ही आमच्याच विहिरीतून भैया आणायचो आणि गावाला वाटायचो. गावात भांडण व्हायला नाही पाहिजे, तंटा व्हायला नाही पाहिजे, ह्या पद्धतीसाठी आम्ही असं मार्गदर्शन करत होतो लोकांना. आणि जाग्यावरती टँकरच्या मागं फिरून सर्वांचं टीप भरण्यापर्यंत, पण कधीही तक्रार भैया त्या पाच वर्षाच्या काळामध्ये आली नव्हती. एवढं उत्कृष्ट असं काम केलं आणि ह्या दुष्काळातून मुक्त होण्यासाठी अनिल भाऊंनी भरपूर प्रयत्न केले होते. आणि ज्या वेळेला पाण्याचे स्कीम मंजूर करायचे, आम्हाला सांगायचे काय लोक आळसंदला पाणी आलंय भरपूर, चला आपण तिकडं विहीर घेऊ. पण आम्ही भैयांच्या मागं आणि भाऊंच्या मागं जायचो, सारखं एक पाठपुरावा करायचो, भैया आपण टेंभूच्या पाण्याचं काय होतंय बघूया, आपल्याला एवढ्या लांबनं पाणी आणून आपल्याला ते परवडणार नाही पिण्यासाठी, आम्हाला टेंभूचं पाणी जर आमच्या कारवेच्या तलावात सोडलं तर आमचं गाव अगदी हिरवगार होईल आणि सर्वांना पाणी भेटेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पण मार्गी लागेल. मग आम्ही एक वेळ असं भैयांच्याकडे गेल्यावर भैयांनी आम्हाला सांगलीपर्यंत जिल्हा परिषदपर्यंत घेऊन गेले. आपल्या ह्या त्यावेळेला एकदम पाणी कमी असताना भैया आम्हाला एम I D सीतून पाणी देण्याचा भाऊंचा संकल्प होता आणि भाऊ म्हणत होते आम्ही तुम्हाला येथूनच पाणी देतो आणि गावासाठी मदत आपण करू. पण आम्ही म्हणायचो आम्हाला इथलं पाणी दिलं तर हे पुरेसं पडणार नाही, आम्हाला टेंभूचंच पाणी पाहिजे. ह्यासाठी आम्ही भरपूर पाठपुरावा केला आणि ते पाणी आणण्याचा प्रयत्न केला. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा भैयांच्या आम्हाला एक आशा आहे की भैयाकडून आपल्याला आजपर्यंत मिळालेलं मार्गदर्शन आणि कामाला जे जे कामाची मागणी केली ते भेटलेलंच आहे. गावामध्ये दोन वर्षापूर्वी भैया आम्ही भाऊंच्या मार्फत एक दोन ठिकाणी पुलाचं आणि रस्त्याची कामं मागणी केली, ते मंजूर झालं, कामाचा नारळ फोडला. पण गुजले वस्तीवर जाण्याचा रस्ता नसल्यामुळं गुजले वस्तीवर जाण्याच्या लोकांची इतकी गैरसोय व्हायला लागल्या. भैया आम्हाला गेल्या एक पाच सहा महिन्यापूर्वी असं सांगितलं की पावसाळा चालू आहे आणि आता तिथं काम करता येत नाही, पण आता पाणी आटलेलं आहे आणि पुलाचं काम जरा लवकर व्हावं, शेतीच्या पा ह्याचं शेतीचा ऊस निघण्यासाठी हा पुलाचं चांगलं काम होण्याचं म्हणजे एक मार्ग आहे आणि त्या ऊस निघेल. आता तिकडून ऊस आणता येत नाही, तेवढं काम झालं तर चांगलं होईल.
इथून पुढच्या काळामध्ये भैया आमचं एवढीच मागणी आहे की राहुल जाधव यांनी सांगितलं ह्या स्टेजवरती इथं शोभा काकींचं नाव आणि भैयांचं अनिल भाऊंचं नाव देता यावं असं एक आम्हाला समाज मंड सभा मंडप पाहिजे. आणि रस्त्याचे एक दोन कामं रखडलेले आहेत, ती कामं झाली तर बास होतोय. आणि हा गावातील मुख्य रस्ता हा पी डब्ल्यू डीच्या ताब्यात असल्या कारणानं आम्हाला त्याच्यावरती काम करता येत नाही. तर तुम्हाला मी मगाशी बोललो, तुम्ही म्हणला आम्ही करून देऊ. तेवढे कामाच्या मागण्या आहेत, एक दोन तीन कामाची मागणी आहे, तेवढे आमचे पूर्ण झाले तर बास होते. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सरपंच.
कारण मला असं वाटतं की इतकं प्रचंड काम, ते पाण्याचं असेल, तलावाचं असेल, कारव्याला जोडणारे सगळे रस्ते, जवळेश्वरचा रस्ता असेल, गणबीर रस्ता असेल, हे सगळे रस्ते आपण पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी केलंय. पण काम सतत मागत राहणं हे जिवंतपणाचं लक्षण आहे आणि ते गावाचे पुढारी कर्तबगार पुढारी आहेत असं म्हटलं की बाळूभाऊंना मी बाळूभाऊंचा तुम्हाला एक अनुभव सांगतो, ते सांगायला कमी पडले, फक्त त्यांचं समाधान मला वाटतं त्यांनी आज भाषण केलं, तर बाळूभाऊ कधी भाषण करत नाही. त्यांनी ज्या वेळेला दुष्काळ पडला होता त्यावेळेला मी पंचायत समितीचा उपसभापती म्हणून काम करत होतो आणि शासनाचा नियम असा होता, एका माणसाला वीस लिटर पाणी द्यायचं फक्त आणि जनावराला दहा लिटर पाणी द्यायचं. किती टँकर यायचे वाटणीला? दोन तीन टँकर म्हणजे खूप झाले. आणि खंबाळ्याचा पॉईंट आम्हाला दादा भरायला होता त्यावेळेला, आम्ही सगळे तालुक्याचे टँकर आणायचो आणि खंबाळ्यामध्ये त्या ठिकाणी टँकर भरायचो आणि प्रत्येक गावाला आम्ही द्यायचो. बाळूभाऊ हा एकमेव सरपंच असा होता की त्यानं स्वतःची शेती पूर्ण वाळवली आणि जादा पाणी ऍडजस्ट करून त्या टँकरला दिलं आणि बाळूभाऊने या गावाला सगळ्यात जास्त पाणी दिलं. मी बीडीओ साहेबांना सांगितलं, आता कदाचित त्यावेळी दृष्टीने बेकायदेशीर असेल, मला काय त्याचं घेणं देणं नव्हतं. जे दोन टँकर होते त्यांना खेपा होत्या आणि किलोमीटरवर त्यांचे पैसे असायचे. मग आम्ही आपलं अधिकाऱ्यांना म्हटलं, माझ्या दृष्टी एकच महत्व आहे की लोकांना पाणी दिलं पाहिजे. वीस लिटरनं पाणी प्यायला सुद्धा चार लिटर पाणी लागते म्हणलं एका माणसाला, तुम्ही वीस लिटरमध्ये कसं भागवायचं? त्या टँकरवाल्यानं सांगितलं, तुझं रजिस्टरला भरताना मी खंबाळे भरतो, तुला पाणी आम्ही इथं उपलब्ध करून देतो. खुश झालं, त्याला वाटलं पैसे नाही मिळतील, पण म्हणलं माझी अट आहे, म्हणलं चारच खेपा मंजूर, त्यांना बारा खेपा टाकायच्या म्हणलं. त्यांना आपला हिशोब मांडला, म्हणला काहीच नाही म्हणण्यापेक्षा शंभर दोनशे जादा मिळतील म्हणला, द्या म्हणला. आणि तिथला खेपा मांडून आम्ही तर बारा बारा खेपा त्याला टाकत होतो. असं काम करण्याची जबाबदारी स्वतःचं शेती वाळवून त्या ठिकाणी काम करण्याची जबाबदारी बाळूभाऊनी पूर्ण केली होती. आता ही झालं कामच. राजकीय मंडळी इतकी हुशार आहेत कारव्याची. बघा स्टेज व्यासपीठ जरा बघा तुम्ही एकदा. आता जरा हसलंय पण मागं रोशन असल्या बघा, विशाल हसलाय बघा पाठी. जेवढे इच्छुक आहेत नाही पंचायत समितीला सगळे बोलले तिथे स्टेजवरती. जेवढे पंचायत समितीला इच्छुक आहेत तेवढे सगळे स्टेजवर बोलवून मला सांगितलं की आमच्या गावाला तिकीट द्या.
अण्णा म्हणजे तुम्ही कारवाल्यांना हलक्यात घेऊ नका, ही फार मंडळी हुशार आहेत. पण मी तुम्हाला एवढंच सांगतो रोशन, राजकारणामधले इथून पुढचे सगळे निर्णय, कारण मी ही पार्टी ज्यावेळेला विधानसभा मी ज्यावेळेला पंचायत समिती तिकीट अनिल भाऊंना मागायला गेलो होतो, मी डायरेक्ट तिकीट मागायला गेलो भाऊंना, म्हणलं मला तिकीट पाहिजे. कारण मला भाऊंचा उत्तर असं होतं, तुझ्या बापाची पार्टी नाही, ही चाळीस वर्ष माझ्यावर काम केलेल्या माणसांची पार्टी आहे, त्यांनी मला सांगितलं पाहिजे की ह्याला तिकीट द्या. मी परत त्या आठ गावामध्ये फिरलो, मग माणसांनी येऊन सांगितलं की ह्याला तिकीट द्या. आज ही तीच पद्धत आपल्यात आहे की पंचायत समितीच्या गणामध्ये, जिल्हा परिषदेच्या गटामध्ये जेवढी गावं येतात त्या सगळ्या गावातल्या लोकांनी, सगळ्या ज्येष्ठ मंडळींनी, सगळ्या माझ्या सहकाऱ्यांनी एकत्रित बसायचं आहे. मला एकत्रित तुम्ही सगळ्यांनी नाव द्यायचं की ह्याला तुम्ही तिकीट द्या, निवडून आणण्याची जबाबदारी आमची, ही तुम्ही जबाबदारी तुम्हाला सर्वांना घ्यावी लागणार. मी परस्पर निर्णय करणारा नाही, तो अधिकार मला नाही. मी ह्या पदावरती तुमचा फक्त प्रतिनिधी म्हणून बसलोय, पण तुम्ही दिलंय म्हणून मी बसलोय, याची जाणीव मला आहे आणि ही जाणीव आयुष्यभर राहील. पाय माझे जमिनीवरतीच राहतील, डोक्यात कधीही हवा जाणार नाही. आणि ह्या मतदारसंघाचं काम करण्याची भूमिका घेऊनच इथून पुढच्या काळामध्ये मी त्या निमित्तानं काम करण्याचं अभिवचन तुम्हाला देतो. इथं येताना मी काही पैसे तुम्हाला मंजूर करून घेऊन आलोय. जनसुविधेमधून तुम्हाला स्मशानभूमीला दहा लाख रुपये मी तुम्हाला मंजूर केलेत. दलित वस्तीमधून सात लाख रुपये तुम्हाला मंजूर केलेत. कारव्याचं जे कांचनपूरचं सभागृह आहे त्याला वीस लाख रुपये मंजूर केलेत. गुजले वस्तीचा पूल रविवारी सकाळी काम चालू करायची जबाबदारी माझी. त्याचं टेंडर झाले, त्याची वर्क ऑर्डर झाली, त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलवून मी आत्ता तुमचं तुमचं सगळ्यांचं चालू असताना मी त्याला फोन करून सांगितलं की रविवारी सकाळी मला काम चालू झालं पाहिजे. रविवारी काम चालू झालं तरी मला फोटो टाका आणि नाही चालू झालं तरी मला तुम्ही फोन करा, अशी मी तुम्हाला विनंती करणार आहे. जे कामं तुम्ही सांगितलेत या रस्त्याचं काम असेल, खोटं बोलणार नाही, लाडातलं बोलणार नाही. आमचे सगळे पैसे सध्या इकडं आहेत. आम्ही तर हां शेवटी असं आहे, शासनाला सगळं कळतं ना पैसे कोणाला द्यायचे आहेत ते. तुमच्यावर आमचा विश्वास नाही. उद्या तुम्हाला मला पैसे दिले की एका दिवसात पैसे सुपडा साफ. लाडक्या बहिणीचे पैसे ह्या त्या कुटुंबाला अत्यंत, म्हणजे मी असे कुटुंब बघितले की अशा अनेक माझ्या माता भगिनी होत्या की ज्यांना त्यांचं औषध घ्यायला सुद्धा पैसे नव्हते, मुलांची फी भरायला पैसे नव्हते. असे सगळे पैसे ह्या माझ्या माता भगिनींनी सत्कार मी पैसे लावले असेल तर त्यांनी पैसे लावलेत. आपल्याकडे आले की आपल्या काय करत नाही म्हणून आम्ही निर्णय केला होता त्यांना द्यायचा. आणि मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, विधानसभेच्या इतिहासामध्ये खानापूर आटपाडीमध्ये पहिल्यांदा असं झालंय, सगळ्यात जास्त मतदान पुरुषांपेक्षा महिलांचं झाले, ते सगळं मला झालं.
तुम्ही जेवढी जबाबदारी पार पाडली होती त्याच्यापेक्षा मोठी जबाबदारी माझ्या माता भगिनींनी पार पडली होती. ह्या सगळ्या गोष्टींचं भान ठेवून हा मतदारसंघ विकासाच्या दृष्टीनं टॉपला असावा ही भूमिका घेऊन काम करण्याचं अभिवचन मी तुम्हाला या निमित्तानं देतोय. ज्या ज्या वेळेला मला विधानसभेमध्ये बोलण्याची संधी मिळाली त्या प्रत्येक वेळेला मी मतदारसंघाची बाजू घेऊन त्या मतदारसंघामध्ये कसं काम आलं पाहिजे ही भूमिका घेऊनच त्या निमित्तानं मी काम करतोय. माझा तुम्हाला शब्द आहे, तुम्ही जे काम सांगितलंय हे काम जानेवारी एंडपर्यंत कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला त्याला पैसे मंजूर करून देऊन या कारव्याच्या विकासासाठी तुम्हाला जे जे अपेक्षित आहे ते सगळं काम करण्याची भूमिका मी शंभर कामं येत्या काही दिवसामध्ये आपण पूर्णत्वास नेऊ आणि हे सगळे कार्यक्रम या निमित्तानं आपण पूर्ण करू. मी फार वेळ घेणार नाही, कारण मी भावना विचारलं, मला वाटलं गुरुवार आहे म्हणजे फक्त शाकाहारी जेवण आहे वाटतं, त्यांनी सांगितलं की दोन्ही पण आहे. त्यामुळं ज्यावेळेला दुसरं जेवण असतं त्यावेळेला भाषण फार करायचं नसतं. पण मी तुम्हाला सर्वांना तुम्ही मला आजपर्यंत दिलेलं प्रेम, तुम्ही दिलेला आशीर्वाद या सर्वाबद्दल तुमच्या मनापासून या ठिकाणी मी आभार मानेन. महावीर भाऊंना मी विधानसभा मतदारसंघाच्या
भैया, हो भैया, आमचं काम विसरलाय तुम्ही.
बोला की
माळी समाजाचं एक समाज मंदिर देतो म्हणला होता, गवळी आणि माळी.
जागा आहे ना, ग्रामपंचायतची आहे का?
जागा आहे की बळवण माहित आहे की.
बाळूभाऊ आहे का जागा?
आणि तुम्ही शब्द दिला होता आम्हाला.
लगेच दिलो. आता आता व्यासपीठावर देतो, त्याला खाजगीत दिला असेल. आता व्यासपीठावर तुम्हाला शब्द देतो की लगेच काम आपण चालू करू. असंच प्रेम बघा, हे धाडस आलं पाहिजे. आणि फक्त सुहास बाबाला प्रश्न विचारू शकतात, बाकी कुणाला विचारू शकत नाही. का तर प्रत्येक माणसाला असं वाटतं की हा माझ्या घरातला मुलगा आहे, हा माझा भाऊ आहे, हा माझा मुलगा, असं प्रत्येक घरात वाटतं. अशीच भूमिका कायम ठेवा. इथून पुढच्या काळामध्ये विकासासाठी कायम एकत्रितपणे काम करू. महावीर भाऊंना मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, संपूर्ण मतदारसंघाच्या वतीनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि पंचायत समिती, जिल्हा परिषदचा उमेदवारीचा निर्णय या भागातली सगळी मंडळी एकत्रित बसून करतील. विशालला पण मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि संपूर्ण मतदारसंघाच्या वतीनं, युवराज पाटील यांना पण मी सगळे कार्यक्रम एकत्र ठेवले. सोमनाथ माळी यांना, हा हा सोमनाथ माळी या सर्वांना माझ्या कुटुंबाच्या वतीनं, मतदारसंघाच्या वतीनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सगळ्या कारभाऱ्यांना माझी विनंती आहे, सरपंच चांगले आहेत, उपसरपंच, ग्रामसेविका मॅडम, तुम्हाला सगळ्यात जमेची बाजू बी डी ओ साहेब आहेत. ते एखादा अधिकारी कसा असावा याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे आपले बी डी ओ साहेब आहेत. या सर्वांना एकत्रितपणे येऊन या गावाचा कायापालट करावा अशी अपेक्षा ठेवून या ठिकाणी मी तुमचं सर्वांची रजा घेतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.